नमस्कार, मी शिवानी, कस्तुरी कोकणची राणी या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकलं आहे एक चमचा, कांदा पोहे खातो तो एक चमचा, सोबतच नंतर त्यामध्ये हळद, तिखट, गरम मसाला टाकून घेतला आहे. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही इथे तिलाचासुद्धा वापर करू शकता. मी कस्तुरी खात नाही म्हणून मी ते तिलाचा वापर केला नाही. त्यानंतर हे सर्व मिश्रण, तिखट मी थोडंसं जास्त टाकलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसंच मी आलं लसणाची पेस्ट दोन चमचे टाकलेली आहे यामध्ये, यामुळे कोथिंबीर वडीला एक चव मस्त येते. त्यानंतर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला लगेच समजतील. त्याचबरोबर हे मिश्रण विदाऊट पाण्याचं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठेही पाण्याचा वापर आपण करायचा नाही आहे. आता इथे बघा, याला एकसारखं मिक्स करत असतानाच पाणी किती व्यवस्थित सुटलेलं आहे. हे असंच कोथिंबीर आपल्याला भिजवून घ्यायची असते, त्यामध्ये कुठेही पाण्याचा अंश वापरायचा नाही. त्यानंतर आपण त्यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहोत आणि आहे तसंच म्हणजे त्यामध्ये कुठेही पाणी न वापरता आपण ते एकजीव मिश्रण करून घेणार आहोत. म्हणजे ज्याची कन्सिस्टन्स कन्सिस्टन्सी जे जास्त घट्टही नसेल आणि जास्त पातळही नसेल, एक म्हणजे आपल्याला गोळा करता यायला पाहिजे एवढंसं मध्यम आपण पीठ हे एकसारखं मळून घेणार आहोत. ह्या कोथिंबीर वड्या बनायला म्हणजे शिजायलाच आपल्याला पंचवीस ते तीस मिनटं जातात आणि त्यानंतर आपण हव्या तशा म्हणजे जास्त फ्राय करू शकतो, कुरकुरीतही करू शकतो आणि कमी फ्राय करू शकतो. हे पीठ भिजवत असताना आपण आवश्यकतेनुसार पीठ टाकत जायचं असतं. ते एकदम टाकल्यास त्याला नंतर पाणी वापरावं लागतं, ज्याला घट्ट येताना, आणि मग नंतर ते मिश्रण पातळ होत जातं. त्यासाठी इथे एक लक्षात ठेवायचं की आहे ते तेच थोडं थोडं पीठ वापरून एक एकसारखं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर एकजीव झाल्यानंतर त्याचे गोल असे आपल्याला चपट्या आकाराचे उंडे करून घ्यायचे आहेत आणि ते मग गॅसवर गरम पाणी ठेवायचं. हे सर्व करत असताना गरम पाणी व्हायला ठेवायचं जेणेकरून वाफ पकडेल. त्यानंतर त्यावर चाळण चाळणीला तेल लावून ठेवायचं आणि त्यामध्ये हे उंडे ठेवून मस्त असे तीस मिनटासाठी शिजवून घ्यायचे. काय झालं, मला ते दाखवता आलं नाही कारण त्यावेळी नेमकीच कस्तुरी उठली होती, म्हणून मी ते पटकन आवरलं. नाही तर तुम्ही म्हणाल ताई तुम्ही ते म्हणजे कसं शिजवायला ठेवायचं हे तुम्ही दाखवलातच नाही. तीस मिनटानंतर शिजल्यानंतर याच्या पूर्ण थंड करून घ्यायच्या त्या वड्या आणि मग त्याच्या तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या पाडून घ्यायच्या आणि त्या तुम्ही जास्त तेलातही प म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे जास्त कुरकुरीतही करू शकता, कमी कुरकुरीतही ठेवू शकता. मी ते थोडा कमी कुरकुरीत ठेवलेल्या आहेत कारण मुलंसुद्धा खातात तर त्यांना खायला जमलं पाहिजे म्हणून. ही रेसिपी पूर्ण करण्यासाठी आपल्याला चाळीस ते पन्नास मिनटं लागत असतात, पण ही आपल्याला हा मोठा ब्लॉग होतो म्हणून मी इथे कट करून तुम्हाला एक सात ते आठ मिनटातच दाखवलेला आहे. मला अशी आशा आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा आणि जास्तीत जास्त शेअर लाईक करा अशी मी आशा बाळगते.